आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
सर्वप्रथम अ, सगळं मनसैनिकांनी जे उत्तम प्रकारे सगळीकडे रक्तदान शिबिर घेतलंय, मान्य राजसाहेबांना वाढदिवसासाठी चांगली भेट दिली आहे. मी अनेक ठिकाणी जाऊन आले, दादर केलं, माहीम केलं, तिथून मी अ, चेंबूरचं अ, रक्तदान शिबिर जे ते गेले, आता इथे आले. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, कारण हे खरंच काळाची गरज आहे. रक्तदान जे शिबिर घेतलं गेलंय, आज ज्यावेळी पेशंट ऍक्सिडेंट होतं, काही होतं, ज्यावेळी रक्ताची गरज असते त्यावेळी आमच्याच ह्या गोष्टी ज्या आपल्या चांगल्या मनसैनिकने केलेल्या असतात त्याचा नक्कीच अ, फायदा होतो.
सतीश भाऊ नेहमीच अशा प्रकारे उपक्रम राबवत असतात, काही ना काही करत असतात, समाजासाठी कुठेतरी देणं लागतं, ते देण्याचं काम ते नेहमीच करत असतात. काय सांगता?
त्यांचं काम नेहमीच चांगलं आहे, त्यांचं कौतुक करू तेवढं कमी आहे, कारण ते अशा अशा गोष्टींचे कार्यक्रम घेताना असं आपल्या मनात विचार पण येऊ शकत नाही. पण सोशल वर्क हे अ, नेहमी साहेबांचं म्हणणं आहे की राजकारणात ऐंशी टक्के आपण समाजकार्य करावं आणि वीस टक्के राजकारण. त्यात आमचे सतीश आहे, ते चांगलं काम करतात आहे आणि त्यांची अख्खी टीम आहे. कसं हे टीम वर्क असतं, अख्खी टीम त्यांच्यावर चांगली काम करते.
सतीशजी, काय सांगाल, ज्या प्रकारे दरवर्षी आपण अशा प्रकारे उपक्रम राबवतो, कुठेतरी रक्तदान रक्तदाते इथपर्यंत येणं फार कठीण असतं, पण अशामध्ये आपण चांगल्या प्रकारे आयोजन करता आणि सकाळपासून पन्नास रक्तदाते इथे पोहोचतात, अजूनही पोहोचणार आहेत, किती महत्वाचं आहे, काय वाटतं?
सर्वात पहिले तर सन्माननीय राजसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ताईंचे आभार की कार्यक्रमाला आले. रक्ताचं नातं आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, म्हणून सर्वात आवडता कार्यक्रम म्हणजे माझा रक्तदान आहे. तर दरवर्षी कमीत कमी शंभर एक लोक माझ्याकडे रक्तदान करतात, पण यावेळेस आम्ही शंभरच्या वरती जाऊ अशी अपेक्षा आहे.
अवघड वाटतं का, कारण की रक्तदाते बाहेर निघणं, रक्तदान करणं फारच कठीण असतं, कारण की भरपूर लोक घाबरतात, विचार करतात, पण अशामध्ये आपण कुठेतरी एवढ्या लोकांना इथपर्यंत आणण्यासाठी प्रयत्न करत असतो.
मग लोक घाबरतात ठीक आहे, पण त्याच्याहून पण डेअरिंगनी पण लोक रक्तदान करतात. असं नाही की सर्वच घाबरतात. तो जे घाबरतात त्यांना आपण अ, समजवतो की बाबा रक्तदान केलेलं चांगलं असतं, चार महिन्यानंतर एकदा तरी तुम्ही रक्तदान केलं पाहिजे. तर असे किती लोक आहेत की वर्षातून तीनदा चारदा रक्तदान करतात.
नक्की.
मला असं वाटतं की अ, दरवर्षी सन्माननीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त अ, मला वाटतं या विधानसभेमध्ये सतीश वैद्य हे दरवर्षी अ, रक्तदान शिबिर घेत असतात. मला वाटतं ते चौदा तारखेच्या अगोदर किंवा चौदा तारखेच्या नंतर करतात, पण यावर्षी पक्षाचा असा मानस आहे की आज खरं तर रक्तदाता दिवस आहे, तर आजच्या दिवशीच हे रक्तदान शिबिर पूर्ण मुंबईमध्ये नाही महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने पक्षाने जे दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने आज हे सगळं रक्तदान शिबिर हे पूर्ण मुंबईत नव्हे तर महाराष्ट्रात पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी घेतलेलं आहे.
साहेब, विमान घटना झालेली आहे, अशा घटना अनेक होत असतात, रोड ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट पण होत असतात, रक्ताचा तुटवडा कुठेतरी मोठ्या प्रमाणात भासत असतो, तर आज हे उपक्रमाच्या माध्यमातून किती मदत लोकांना होईल?
चांगल्या प्रकारची मदत होईल. मला वाटतं अ, आता या सगळ्या अ, पत- ज्या पत रक्त रक्तपेढ्या आहेत त्या सगळ्यांना हे जे आता हे रक्त जे आपण पुरवणार आहोत त्याच्यानंतर त्याचा एक डेटा आहे तो सुद्धा आमच्याकडे पक्षाकडे उपलब्ध राहील आणि ज्या ज्या गरजू लोकांना ते रक्तदाते भेटतील त्या त्या लोकांना आम्ही ते पुरवू.
अ, सर, अ, सर्वात मोठा इथे अ, शताब्दी रुग्णालय आहे, अ, त्याच्या त्याच्यावरती मोठा भार पडत असतो, कारण की राजावाडी आणि सायन रुग्णालयावरती कुठेतरी अ, लोकांना पेशंट जे असतात त्यांना तिथे पाठवण्यात येतं. अत्याधुनिक अ, एक हॉस्पिटल लोकांसाठी उभारण्यात यावं सतत मागणी उपोषण करण्यात आले, पण इथे अजूनही अद्यापही कुठल्याही प्रकारची सुविधा लोकांना भेटत नाही.
मला असं वाटतं की पूर्ण मुंबईमध्येच हॉस्पिटलचा तुटवडा आहे, त्यामुळे अ, सगळ्यात अत्याधुनिक आणि सुसज्ज असे हॉस्पिटल पूर्ण मुंबईमध्ये होतील असा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल.
अ, सर, युतीची चर्चा सध्या सुरू आहे, त्याबाबत
त्या संदर्भात मला काही माहित नाही. पक्ष जो आदेश देईल सगळ्या कार्यकर्त्यांना त्याप्रमाणे त्याच्यावर मलाही आदेश त्याचप्रमाणे येईल.
नक्कीच मनसेअध्यक्षराजठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन सध्या मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा इथे आयोजित करण्यात आलेले आहे.
आपल्याला रुग्णालयांमध्ये जे रक्त लागतं त्याच्यामध्ये वीस टक्क्याचा रक्ताचा तुटवडा हा सगळ्या रुग्णालयांमध्ये असतो. वेळोवेळी जे रक्तदाते आहेत ते गरजेनुसार रुग्णालयामध्ये जाऊन सुद्धा रक्तदान करत असतात. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा असा पक्ष आहे की ज्यावेळेस ही गोष्ट सन्माननीय राजसाहेबांच्या लक्षात आली की सतत देशामध्येच कुठच्याही रुग्णालयात तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी रक्ताचा तुटवडा असतो, म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिर हे आयोजित केलं जातं आणि मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णालयाच्या ज्या रक्तपेढ्या आहेत त्यांना या ठिकाणून रक्त संकलित करून दिलं जातं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्यांचा आज वाढदिवस आहे, तो जो दिवस आहे चौदा जून, हा चौदा जून हा जागतिक रक्तदाता दिवस आहे. तुम्ही जर का बघितलं तर चौदा जून हा जागतिक रक्तदाता दिवस आहे. त्या निमित्ताने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमच्या शाखा आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. मुंबईमध्ये प्रत्येक मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्डामध्ये आज रक्तदान शिबिर होत आहे आणि मला वाटतं ह्या रक्तदान शिबिरामुळे मुंबईच्या रुग्णालयांमध्ये पुढील दोन महिने तरी कोणत्याही रुग्णाला रक्ताचा तुटवडा भासणार नाही, असं चांगलं काम आज या ठिकाणी होत आहे. आणि त्याच्यात शिवाजीनगर मानखुर्द विधानसभेमध्ये आमचे चर्मोद्योग कामगार सेनेचे अध्यक्ष सतीश वैद्य आणि त्याचप्रमाणे शिवाजीनगर मानखुर्द विभाग अध्यक्षाचे उपविभाग अध्यक्ष यांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. सकाळपासून लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि मला वाटतं की आज दिवसभरामध्ये किमान शंभर ते दोनशे रक्तबाटल्या या ठिकाणी संकलित केल्या जातील आणि त्या रक्तपेढीला दिल्या जातील. राजावाडीमध्ये ट्रॉमा सेंटर व्हावं, त्याच्यानंतर तिथे सिटी स्कॅन मशीन यावी म्हणून मी स्वतः अनेक वेळा त्या ठिकाणी आंदोलन केलंय आणि मला सांगायला आनंद होतो की त्या ठिकाणी त्या ट्रॉमा सेंटरचं आणि सिटी स्कॅन मशीनचं उपलब्ध झालं. त्यानंतर आमचे सतीश वैद्य असतील, आमचे शिवाजी असतील, आमचे या विधानसभेतील इतर पदाधिकारी असतील, यांनी वेळोवेळी शताब्दी रुग्णालयासाठी सुद्धा अशा प्रकारची आंदोलनं केली आहेत. काल आमच्या पक्षाचे उपाध्यक्ष नवीन आचार्य यांनी आपला दवाखान्यासाठी आंदोलन केलं, ते आपण सर्वांनी बघितलंच असेल. आणि ह्याच्यावरतीच न थांबता तो आपला दवाखाना अद्ययावत होण्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत. त्याचप्रमाणे शताब्दीसाठी सुद्धा परत एकदा आरोग्य मंत्र्यांची भेट घेऊन त्या शताब्दीमध्ये सुद्धा अद्ययावत यंत्रणा बसवण्यात यावी, चांगले डॉक्टर्स असावे, अशा प्रकारची आम्ही ह्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहोत.
तर
हे सांगण्यासाठी मी एक फार छोटा कार्यकर्ता आहे. फक्त मी या ठिकाणी हेच सांगेन की ह्या विषयाचा जो खरा तुम्हाला उत्तर जर का देऊ शकतील तर ते सन्माननीय राजसाहेब किंवा उद्धव साहेबच देऊ शकतील आणि ते दोन भाऊ जर का एकत्र बोलले तर हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लवकरच मिळेल आणि सकारात्मक मिळेल, अशी माझी एक कार्यकर्ता म्हणून मी इच्छा व्यक्त करतोय. धन्यवाद.
समाजाची आपल्याकडे बांधिलकी आहे आणि अ, नेहमीच राजकारण करण्यापेक्षा आपण वेळेला माणसाच्या उपयोगी पडायला पाहिजे. त्याच्यामध्ये जाती, धर्म आणि राजकारण हा विषय येता कामा नये. आणि आवर्जून म्हणजे सतीश नेहमीच कार्यक्रम करत असतो आणि मी त्याला पक्ष कुठचा याच्या बाहेर जाऊन त्याचं कार्य जे आहे, समाजाची बांधिलकी तो जो जपतोय, त्याला मी पाठबळ द्यायसाठी इकडे येत असतो.
सर.